पुढच्या वर्षी येतो ना परत, आवडायचा तर पुढच्या वर्षी परत येतो बाळा. जर त्याच्या मम्माकडे गेला ना, मम्माकडे गेला.
तर तो किती दिवस आपल्याकडे राहिला होता, त्याच्या मम्माची आठवण आली ना त्याला. आता गेला.
तू राहशील का एवढे दिवस कोणाकडं?
हा.
राहू शकते.
राहू शकते? मम्माची आठवण आल्यावर लगेच बोलवशील. तसं नसतं, हॅपी हॅपी पाठवायचं असतं, असं रडायचं नसतं. ओके, बरं आता नको रडू, हॅपी हॅपी जाऊ दे बाप्पाला. नाही तर बाप्पा म्हणेल मम्माकडे जाऊ का राजविकाकडे राहू, राजविका माझ्यासाठी रडते, किती बाप्पाला सॅड होईल ग.
पण मला म्हणायचं तो बाप्पा
आवडायचं माझ्या बाळाला. करून नाही शहाणा माझ्या बच्चा. परत येणार नेक्स्ट इयरला.
रोज 5 दिवस राहतो, 10 दिवस कधीच एन्जॉय करत नाही माझ्यासोबत.
बरं, तू मोठी झाली ना, मग आपण बाप्पाला म्हणू 10 दिवस राहा आमच्याकडे, 10 डेज, फुल 10 डेज राहा.
तू हां, तू फिफ्थला गेली ना, तू फिफ्थ क्लासमध्ये, मग बाप्पाला म्हणायचं आमच्याकडे 50 डेज नो बाबा, त्याची मम्मा चिडेल म्हणून एवढ्या दिवस माझ्या बाळाला ठेवता तुमच्याकडे, असं नसतं.
50 डेज माझे.
तू मोठी झाल्यावर 10 डेज ठेवूया आपण. ओके, हॅपी.
कोणीतरी बाहेर जात आणि टाकतो घाण पाण्यात.
कोण
कोणीतरी जातो बाहेर आणि मोठा मोठा बाप्पाला घाण पाण्यात टाकतो.
घाण पाण्यात टाकतात?
म्हणून आपण पाण्यात टाकत नाही ना बाप्पाला.
जाऊ दे आता, काय काही काही लोक नाही ऐकत, आपण नाही तसं करायचं. ठीक आहे, हॅपी आता, हॅपी हॅपी बोल.
तर पप्पाला सांग की उद्या परत ये लवकर.
उद्या? अरे नेक्स्ट इयरला आता.
नाही, उद्या पण बाप्पाच राहतो, परत कोणाला सांगते ना.
अगं माझं बाळ ग, उगाच बोलते, असं नाही करायचं सोन्या.
आठवण आली तर रडू का अजून?
आठवण आले तर ड्रीममध्ये बघ ना बाप्पाला, ड्रीममध्ये येईल तुझ्या. एकदा तुला स्कायमध्ये दिसला होता, आठवण आली, छोटी होती तेव्हा तू, आठवतं का स्कायमध्ये बाप्पा दिसलेला तुला? स्कायचा शेप दिसला होता बाप्पाचा.
आता नाही बोलणार तुमच्या दोघांसोबत. तुम्ही टाकलं पाणी त्याला.
अरे देवा, आता काय करायचं हिचं.
अरे बाबू, बाप्पाला त्याच्या घरी जायचं असतं ना. आता परत येईल नेक्स्ट इयरला बाप्पा.
नाही येणार तो.
येतो सोनू, तू काय म्हणाली होती, लवकर ये लवकर ये, आला ना बाप्पा लगेच आला की नाही यावर्षी? असंच असतं, आता नेक्स्ट इयरला येतो, तोपर्यंत तू थोडीशी मोठी होणार, लिटल बिट थोडीशी मोठी होणार. मग तू तुझ्या हाताने डेकोरेशन करायचं नेक्स्ट इयरला, तुला आवडतं तसं सगळी तयारी प्रिपरेशन तू करायचं. शहाणा बच्चा.
आणि मम्मा, तू ते फुल टाकून असत ना गजराचा ग, ते मला ते माझ्या चॉईसनी करा नाही दाखवलं तू.
हां ओके, सगळं तुझ्या चॉईसनी करणार बाबा नेक्स्ट इयरला, पण तू रडू नको. ओके,
उद्या नको, उद्या परत बोलवायला सांग. आणि ना नेक्स्ट इयर एक नेक्स्ट इयर ना त्याच्या मम्माकडून नाही जाऊ द्यायचं.
मम्माकडे नाव जाऊन नाही द्यायचं.
नुसतं 10 दिवस, 5 दिवस, 15 डेज राहायला पाहिजे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. आता नाही ना रडणार पण? आता मग हॅपी हॅपी म्हणून बाय बाय, मिस you बाप्पा बोल बरं.
आता नाही रडणार.
तसं बोल गुड्डू. सॅड नसतं करायचं बाप्पाला, बोल मिस you.
Miss you.
छान माझं बाळ.